नर्मदे हर, नर्मदे हर. तर चुन्याचा वापर आज बघत आहोत. पारंपरिक उपचारांमध्ये चुन्याचे काही फायदे सांगितलेले आहे. मात्र चुकीचा किंवा जास्त वापर हाही नुकसानकारक ठरू शकतो. त्यामुळे योग्य प्रमाणात व उपयोगाने चुना आपण त्याचे खालील फायदे बघूया. तर नंबर 1, हाडे मजबूत करणे. चुना कॅल्शियमचा एक चांगला स्रोत आहे, जो हाडांच्या मजबूतीसाठी उपयुक्त आहे. हाडांच्या विकारांसाठी याचा उपयोग होतो. नंबर 2, दातांच्या आरोग्यासाठी. कॅल्शियममुळे दात मजबूत होण्यास मदत होते, कारण त्याच्यामध्ये कॅल्शियमचे प्रमाण हे सर्वात जास्त असते. त्यामुळे हाडांसोबतच दाताचे सुद्धा आरोग्य हे चांगले राहते. नंबर 3, पचन सुधारते. आयुर्वेदानुसार चुना पचन सुधारण्यास मदत करू शकतो आणि आम्लपित्तही कमी करू शकतो. नंबर 4, आयुर्वेदिक औषधांमध्ये उपयोग. अनेक आयुर्वेदिक उपचारादरम्यान चुना हा वेगवेगळ्या विकारांवर म्हणजेच सांधेदुखी किंवा मग त्वचेचे कोणतेही आजार असो, त्यासाठी त्याचा उपयोग हा केला जातो. नंबर 5, त्वचेचे आरोग्य. लहान जखमांवर किंवा त्वचेच्या संसर्गावर चुना लावल्यास बॅक्टेरियाच्या वाढीवर आळा बसतो. नंबर 6, संधिवात व सांधेदुखी. तर संधिवात म्हणजेच चुना व अळशीच्या बियांचा उपयोग हा सांधेदुखीसाठी केला जातो. जसे की पूर्वीचे लोक पानामध्ये चुना टाकून खायचे, तर ते बऱ्याचशा आजारापासून त्यांचं म्हणजे आजार त्यांना काहीही होत नव्हते. त्यामुळे ते एक पद्धत होती की रात्री जेवण झाल्यावर, दुपारी जेवण झाल्यावर पानामध्ये चुना खाणे आणि अजून बरेच प्रकार ते टाकत होते. तर सावधगिरी, अतिसेवनचा टाळा. चुना जास्त प्रमाणामध्ये घेतल्यास पचनाशी संबंधित समस्या, जळजळ आणि इतर त्रास होऊ शकतो. योग्य प्रमाणात घ्या. डॉक्टर किंवा आयुर्वेद तज्ज्ञांच्या सल्ल्यानेच याचा उपयोग करा आणि कच्चा चुना खाणे टाळा, तो शरीरासाठी हानिकारक आहे. आणि काही महत्त्वाच्या टिप्स, चुन्याचा वापर करताना योग्य तो तज्ज्ञांचा सल्ला घ्या. आणि जर तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार आणि धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.